नमस्कार शिकरी मित्रों स्वागत है तुम्हें मित्रों बहुत सकते कि दोन हजार पंच साल पावसा कस है विषय के आईएमडी ने एक अंदाज जाहिर संगित है कि राज्य का ही जिहमदा दुष्का परिस्थिति उद्भवने की शक्यता है मित्र बूश कि राज्य में विविध जिह जि पुनः भयंकर दुष्का पड़ने की शक्यता देखे व्यक्त कर विशेषकरण बहुत शो कि भार भारता वायव्य भारताद में देखी दुष्का परिस्थिति उद्भवने की शक्यता है राज्य में कोत्या जिह् पड़ा है दुष्का परिस्थिती त्या अगोदर शेतकरी मित्रांनो करा छोटीशी अपडेट आहे मित्रांनो आपण बघू शकतो की राज्यामध्ये त्या ठिकाणी तसेच जगातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या पृथ्वीचे तापमान हे सातत्याने वाढत असून त्याचा परिणाम म्हणून राज्यात देखील अलनीणूचा प्रभाव ते येत्या काळामध्ये जाणवणार असून दोन हजार पंचवीस सालामध्ये देखील पावसाचे प्रमाण एक कमी राहण्याची शक्यता आहे खास करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्राला त्या ठिकाणी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे तसेच आपण बघू शकतो की राज्यात देखील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे येत्या काळात सुधारित अंदाजामध्ये त्या ठिकाणी भारतीय हवामान खाते आपला पुढील अंदाज त्या ठिकाणी जाहीर करणार असून त्यामध्ये देखील त्यांनी सांगितले आहे की पावसाचे प्रमाण दोन हजार पंचवीस या सालामध्ये त्या ठिकाणी कमी राहण्याची शक्यता आहे कारण की अन्नोचा प्रभाव येत्या काळामध्ये जाणवणारा असून त्यामुळे महाराष्ट्रासह तसेच भारतात देखील बऱ्याचशा ठिकाणी पावसाचे प्रमाण हे त्या ठिकाणी कमी राहण्याची शक्य